एकांतवासासाठी म्हातारपण वयात केले लग्न. bhandara जिल्ह्यातील मोहाडी येथे आनंदराव गायधने व भागरथबाई क्षीरसागर यांचा विवाह सोहळा चोंडेश्वरी मंदिर मोहाडी येथे पार पडला. वराचे वय 75 वर्ष तर वधूचे वय 55 वर्ष असे आहे.
मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कुमे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल लाभो संतती संपदा बहु तुम्हा लाभो तही सद्गुण साधोनी चिरकर्मयोग फुला व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हेची कथिती कीर्ती.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.